रंग लाल, काळा, पिवळा, निळा, हिरवा सगळे रंग शिकूया. हिरवा रंग. हिरवा म्हणजे ग्रीन. या कुठल्या वस्तू आहेत हिरव्या रंगाच्या? चला पाहूया. पेरू, हिरवा हिरवा पेरू. हिरवं कासव. हिरव्या रंगाची गिटार. हिरवा सोफा. निळा रंग. निळा म्हणजे ब्लू. निळ्या रंगाच्या काही वस्तू पाहूया. निळा टी शर्ट, निळा मास्क, निळ्या रंगाचा हिरा, त्याला नीलम म्हणतात. निळा ढग, निळी कार, निळा क्रेयॉन. गुलाबी रंग. गुलाबी रंग म्हणजे पिंक कलर. इथे कुठल्या वस्तू दिसतायत आपल्याला गुलाबी रंगाच्या? पाहूया. गुलाबी पिशवी, गुलाबी डबा, गुलाबी फूल आणि गुलाबी फ्रॉक. आता कुठला रंग असेल? हा हंस वाटतोय, म्हणजे पांढरा रंग म्हणजे व्हाईट कलर. पांढऱ्या रंगाच्या वस्तू पाहूया. चंद्र, पांढरे जोडे, टोपी, अंडी आणि खडू. पिवळा रंग म्हणजे येलो कलर.
आता पिवळ्या रंगाच्या वस्तू पाहूया. पिवळी सतरंजी, पिवळा सूर्य, आईस्क्रीम पिवळ्या रंगाचं, पिवळी बाटली आणि पिवळी पिवळी केळी. हा कुठला रंग असेल बरं? काळा रंग म्हणजे ब्लॅक कलर. आता काळ्या रंगात काय काय आहे? काळा कावळा, काळं अस्वल, काळा फळा म्हणजे ब्लॅक बोर्ड. ह्या कारला कुठला रंग द्यायचा बरं? जांभळा देऊया. जांभळा म्हणजे पर्पल कलर. जांभळ्या रंगाच्या वस्तू काय असतील बरं? चला पाहू. जांभळं वांग, जांभळे फुगे, जांभळा मग, जांभळ्या रंगाचं ऑक्टोपस, जांभळी छत्री. हा आहे नारिंगी रंग म्हणजे ऑरेंज कलर. किती वस्तू आहेत पहा नारिंगी रंगात. नारिंगी रंगाच्या चपला, नारिंगी गाजर, नारिंगी रंगाचा लाईट बल्ब, नारिंगी संत्र आणि नारिंगी रंगाचा भोपळा. आता कुठला रंग आहे ओळखा पाहू. तपकिरी रंग म्हणजे ब्राऊन कलर.
तपकिरी रंगाच्या वस्तू पाहूया. तपकिरी रंगाचा चहा किंवा कॉफी, तपकिरी रंगांचे कुकीज किंवा बिस्किट, तपकिरी रंगाचं चॉकलेट, तपकिरी रंगाचा घोडा आणि तपकिरी रंगाची डायरी. आता हा एकदम आवडीचा रंग आहे पहा, लाल रंग म्हणजे रेड कलर. लाल रंगाच्या वस्तू पाहायच्या आता. हे पहा, लाल कात्री, लाल लाल मिरच्या तिखट, लाल टोमॅटो, लाल रंगाची सायकल, लाल गुलाब. किती सुंदर रंग आहेत ना. तुम्हाला कुठला आवडतो रंग सगळ्यात जास्त? सलू मयूची मराठी गोष्टींची पुस्तकं आणि मराठी मुळाक्षरं फ्लॅश कार्ड्स ॲमेझॉनवर उपलब्ध आहेत. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ती पण नक्की पहा.
Thank you for watching. Subscribe. Salu Mayu.